तर मित्रांनो, सकाळचे 7 वाजलेत आणि लोक आपले आंघोळ बिंघोळी करून चाललेत दीक्षाभूमीच्या वाटेने. आंघोळीची आणि जेवणाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आता लोकांच्या आंघोळी घालून हे बघा, सगळे लोक दीक्षाभूमीच्या वाटेने चाललेत आणि इथं मोफत चहा वाटप आहे. चहा चालला आहे सध्या इथं, अजून झाला नाही बरं का. तर अशी सकाळची गर्दी आहे लोकांची. आज 2 तारीख असल्यामुळे सकाळपासूनच गर्दी आहे.
सुनंदाबाई सोनवणे, सिंदखेड, जिल्हा यवतमाळ, जिथे कुठे असतील त्यांनी पोलीस मदत केंद्र.
तर मित्रांनो, हे दीक्षाभूमी आणि पब्लिक जी आहे ना भरपूरच आतमध्ये थांबली बरं का. <clears throat> रात्री पाऊस आला होता, त्याच्यामुळं काही कॉलेज, शाळा, दवाखाने मोकळे करून दिले होते पब्लिकला. पण आता पाऊस बिऊस सगळं ओके आहे. इकडं सूर्य बिर्य निघलाय आणि पब्लिक ही पब्लिक आहे ग्राउंडमध्ये. तर हे दीक्षाभूमी, लोकांच्या आंघोळीची बिंघोळी सोय आहे बरं का तिकडं.
मला
हे समता संहिता. चला चला चला.
चला चला. विहारामध्ये बी गर्दी कमी बरं का. सकाळचा टायमिंग आहे, म्हणजे जवळपास 7:30 वाजले, त्याच्यामुळं टायमिंग आणि गर्दी पण या ठिकाणी कमी आहे. बाकीचं पाहू शकता, एवढी काही गर्दी नाही आहे, पण जसं जसं टायमिंग वाढत चाललं तसंच हे पूर्ण भरेल आता हे. हे असा एकंदरीत विहाराचा परिसर आहे, पूर्ण गाव आहे आणि वरतून फॅन बिन आहे सगळे. चला, हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे इकडचा. चला चला. हा नाही, बाजूच्या मंदिराच्या बाहेरचा परिसर हा, आपल्या विहाराच्या बाहेरचा. लोकांची गर्दी अजून वाढत चालली. सकाळचा टायमिंग आहे, त्याच्यामुळे गर्दी थोडी कमी आहे. फोटो बिटो. तर मित्रांनो, एकंदरीत अशी परिस्थिती आहे सध्या. सकाळचा टायमिंग आहे आणि गर्दी पाहू शकता किती आहे. तिकडे पाहिलं तिकडे माणसं माणसं आहे आता. हा असा एकंदरीत परिसर हा आपल्या विहाराच्या बाहेरचा आणि हे विहार दीक्षाभूमी. लोक बसले तिथं, पण अजून जशी जशी गर्दी वाढेल तसं या ठिकाणी बसायला जागा राहणार नाही बरं का.
तिकडे काही गाण्याचा कार्यक्रम चाललाय, तिकडे मी पाहू. एकंदरीत हे लोकांचं दाखवतो तुम्हाला. तर चला असो मित्रांनो, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. तर पुन्हा असेच व्हिडिओ <clears throat> दाखवण्याचा प्रयत्न मी करतो तुम्हाला. तर चला बाय मित्रांनो.